तर्फे आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी स्टेजवर असं कधीच बोललो नाही, पण आज पहिल्यांदा फर्स्ट टाइम या स्टेजवर बोलतोय की आज आलोय मी, काल सुट्टीवर आलोय, ते पण पोस्टिंग चेंज झाल्यामुळे मी सुट्टीवर आलोय 6 दिवसासाठी. पण मी हे सांगणार आहे की आपण काय होतो, काय करू शकतोय, आपली जिद्द आपण किती, आपण स्वतः काय केल्याने काय होऊ शकतं. की जसं की मी पण आपल्या हायस्कूलमध्ये शिकत होतो, 10वीपर्यंत शिकलो, 11-12वी कोल्हापूरला गेलो. परत नंतर मी आता तुमच्या इथे बसलेली बरीच पोरं असतील इथं 8वी 9वी 10वी, त्यांना वाटत असेल की आपण पण असंच वर्दी नंतर कधीतरी आपण पण असं वर्दी यायचं. मी म्हणतोय नक्की तुम्ही पण इच्छा असंच वर्दी होईल, फक्त जिद्द अशी करा की एक ध्येय ठेवला की एकच ध्येय ठेवा, तुम्ही मागं पुढे ह्या गोष्टी विचार करा की आपलं काय होतं आणि काय नाही. मी पण असंच होतो, असं बसायचो, आपल्या गावचे कोणतर असं मतलब फौजी यायचे इथं यायचे, मी म्हणायचो बाबा आम्ही पण येईन एक दिवशी. मग असंच की मी 2015पासून मतलब आता 2023ला मी भरती झालो, पण 2015पासून मी माझं प्रॅक्टिस चालू होतं की 7 वर्षानंतर मला 7 वर्ष एवढं कष्ट केल्यामुळे मला यश मिळालं. आणि कष्ट करताना मला इंजुरी पण भरपूर झाले, म्हणजे अडथळे भरपूर येतात. पण एक सांगतो की मी 2015ला जेव्हा स्टार्ट केलं रनिंग, तेव्हापासून मी 2015पासून 2022पर्यंत रनिंगच करत होतो. मला अडथळे मतलब अडथळे भरपूर यायचं की रनिंग करताना त्रास व्हायचा. कुठं मी 2019ला ग्राउंडला गेलो होतो कोल्हापूरला, त्याच ग्राउंडला माझा 2019ला मी तेव्हा रनिंग करत असताना माझा पाय ग्राउंडला माझा फ्रॅक्चर झाला होता पाय. मी ग्राउंडला माझा पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मला 3 वर्ष काहीच करता आलं नव्हतं. आणि मी डॉक्टरने मला सांगितलं की तुला ऑपरेशन केलं पाहिजे पायाचं, तर तू म्हणजे तुझा पाय सरळ होईल. तर मी डॉक्टरला आम्ही मना केलं होतं, घरातल्यांनी सांगितलं, मी पण सांगितलं की डॉक्टर असं काय नको, ऑपरेशन नाही करायचं. त्यांनी मला 3 महिन्याचं प्लॅस्टर केलं होतं. मी 3 महिने घरात बसून होतो. पण जेव्हा मी घरात होतो तेव्हा मी स्वतः बसून रडायचो की मी स्वतः म्हणजे जे आपल्याला म्हणतात ना तोंडापाशी घासायला हिसकावून घेतलं, असं झालं होतं माझं. कारण माझ्यासोबतची भरती झाली, मी नव्हतो झालो त्यावेळी, माझ्या पायाला लागल्यामुळे मी घरात बसलो. त्याच्यानंतर मी जिद्द नाही सोडली, माझा पाय सरळ झाला, दुखत होता पाय, पण मी पेन किलर गोळ्या होत्या त्या खाऊन मी रनिंग करायचो. तसंच मी रनिंग करायचो. आता आपल्या इकडे जे बघितलं असेल मी रनिंग किती करायचो, दिवस रात्र मी बघत नव्हतो, रात्रीच्या 2-2 वाजता मी पळायचो. कारण मला ते माहित नव्हतं की मी घरातले पण माहित नसायचं की मी कुठे गेलो. मी डायरेक्ट जायचो 2 वाजता, म्हणजे 2 वाजता रनिंग करायचो, सकाळी 12 वाजता कधी पण असं पळायचो. पण मी कधी हा विचार केला नाही माझा पाय फ्रॅक्चर झालाय किंवा काय झालंय मला. त्याच्यानंतर तोच दिवस म्हणजे मी 2019ला किती 250 पोरं होती, 250 पोरात मी त्यावेळी 3 नंबरला पळत होतो. एकदम पळायचं म्हणजे तेव्हा एवढं पळणं सोपं नसतंय, कारण भरती होणं म्हणजे इथं आपण बसलोय पण तिथं रनिंग केल्यावर कळतं की आपण काय आहे. इथनं म्हणतात की भरती व्हायला आम्ही पण येऊ, पण जेव्हा तो रनिंगला उतारतो स्वतः तेव्हा कळतं की भरती आपण काय करतोय आणि काय नाही, की कसं पळून एवढ्या 250 पोरात एवढं पळणं एवढं सोपं नाही की किती आपल्याला त्रास होतो आपल्याला माहित असतं. मी 2019ला पाय फ्रॅक्चर झाल्यावर परत नंतर मला तो चान्स म्हणतात ना देवानं दुसरा चान्स दिला की सोनं करायचं असते.
तेच माझ्यासोबत घडलं की मी दुसऱ्या वेळी मला 2023ला तेच ग्राउंड होतं कोल्हापूरचं, तेच टायमिंग होतं आणि मी त्याच ट्रिपला पळत होतो. मला माहित होतं की मी काय करू शकतोय. आणि मी हे पण सांगतो की त्या ग्राउंडला गेलो मी 2023ला गेलो, ग्राउंडला गेलो, त्यावेळी पण 250 पोरं होती. मग मी जरा मला माहित होता अनुभव होता भरतीचा, कुठे काय केलं कसं बसायचं, मी जाऊन पुढे बसलो. त्यावेळी सांगतो 250 पोरात मी आपल्या गावचे अजून दोघं पोरं होते माझ्यासोबत, ते पण माझ्या साईडलाच बसत होते. मी एवढ्या पोरात मी 250 पोरात मी एकटा पुढं होतो सगळ्यात. त्या ग्राउंडला मी एकटा पळत होतो, 250 पोरात मी एकटा पळत होतो. आणि पहिल्यापासून पहिल्या ट्रिपला एकटाच होतो की शेवट पाच चौथ्या ट्रिप मी एकटाच पळत होता.
लंडन आपण घेऊन सांगतो.
आणि तेव्हा मी रनिंग बसलो, रनिंग बसल्यानंतर मला घेतलं त्यांनी, सगळं झालं मेडिकल वगैरे.
हो, चटणी करू लंडन आपण. रेडी का?
मेडिकलला पण मला पॉईंट मिळवलं, मी मेडिकल पण फिट झालो. त्याच्यानंतर मी गेलो अभ्यास करायला. अभ्यास करायला गेल्यानंतर अकॅडमी गेल्यानंतर तिथं मी रिटर्नला 45 दिवस होतो. पण 45 दिवस मी सांगतो एवढा अभ्यास केला की मला माहिती की मी काय करू शकतो. आमच्या माझ्या भावाचं लग्न होतं घरात, मला घरात मला माहित पण नव्हतं लग्न ठरलंय काय झालंय. मला घरातनं फोन आला, माझा मोबाईल बंद होता. मला घरातनं फोन आला की भावाचं लग्न आहे तुझ्या, असं असं ये म्हणून. मी एवढंच सांगितलं की मला आता यायचं नाही, मी येत नाही. मी एक दिवस घरी येईन पण 4 दिवस अभ्यास माझा होता. मी 45 दिवस फक्त डेली मी 2 तास झोपायचो, डेली कंटिन्यू माझा अभ्यास चालू असायचा, फक्त 2 तास झोपायचो. कारण मला माहिती की आपण किती कष्ट केले, आपल्याला काय करायचं आहे. मग तेव्हाच मी 45 दिवस अभ्यास केला, रिटर्नला गेलो, रिटर्न दिली. ज्या दिवशी मी पेपर दिला, एक सांगतो मी पेपर देऊन आलो, दहावीच्या पोरांना तुम्ही द्या, तुम्ही पण असा अभ्यास करा की पेपर दिलता मी, ज्या दिवशी मला पेपर झाला दुसऱ्या मी पेपर देऊन बाहेर आलो. 50 क्वेश्चन असतात पेपरला, 50 क्वेश्चन नंतर मी बाहेर आल्यानंतर मला माहिती मी माझं काय झालं, मी भरती झालो मला तेव्हाच कळतं आपलं म्हणजे माझं आर्मीत सिलेक्शन झालं. कारण 50 क्वेश्चन मधलं मी 46 क्वेश्चन सोडलं होतं आणि 46 मधलं माझं मी 50 50 सोडलं होतं, पण 4 माझं चुकलं होतं. माझं 46 क्वेश्चन बरोबर आलं, मला माहिती होतं, कॉन्फिडन्स होता माझा. मी फक्त मित्रांना सांगितलं माझं झालंय, मी भरती निकाल लागायच्या आधी माझ्या मित्रांनी माझं बॅनर गावात तयार करून दिलं. एवढा स्वतःच कॉन्फिडन्स ठेवला की तुम्ही करू शकताय आणि होऊ शकताय. मी पाय मोडून पण एवढं केलं, माझं पाय फ्रॅक्चर असून पण मी भरती होऊ शकतोय. तर तुम्ही पण की एक जिद्द ठेवा की काहीतरी करायचंय, आपल्या आई वडिलांना काहीतरी करून दाखवायचंय. आणि हे पण अपेक्षा होतं की मी जेव्हा भरतीला चाललो होतो, आमच्या घरातल्यांनी मला माहित नव्हतं मी रनिंगला जाणार, मी सांगितलं नव्हतं घरात मी रनिंगला जाणार, मित्र होते आम्ही सगळे सोबत चाललो होतो. जेव्हा मी जात होतो घरी तेव्हा आमच्या वडिलांपासून आपली प्रत्येकाची परिस्थिती एकच असते, फक्त दाखवायचे म्हणजे ना दाखवायचं वेगळं खायचं वेगळं असं असतंय. मी घरात म्हणलं मी भरती चाललोय, त्यांनी मला त्यांच्या खिशातले 100 रुपये काढून दिले. मला तेव्हा अक्षरशः वाईट वाटलं होतं, मी एक शब्द बोललो नव्हतो. मी म्हणलं ठीक आहे, असं म्हणलं ठेवा तुमच्याजवळ. मी एवढंच मला ठेवलं की आज त्यांनी मला 100 रुपये दिले, 100 रुपये मध्ये काय होणार नव्हतं मला माहित होतं. पण मी माझ्याकडे एक मित्र होता, त्याला पण माहित, मी तिथनं गेलो डायरेक्ट एक मला ठेवलं की काय पण होते आपण एक तर आज काय तर करून मागायचं. मी गेलो, रनिंग झालं, ज्या दिवशी बसलो घरातून कळलं काय तर झालं. मग जेव्हा निकाल लागला घरातले वाटत नव्हतं की माझं भरती झालं, सगळेजण बोलायचे कसं काय भरती एवढं पाय मोडून पण. पण एक सांगतो की कष्ट तुम्ही कधी जर केलं कष्टाला मागं सोडू नका. मी 7 वर्षानंतर मी भरती झालोय, एवढं सोपं नाही भरती होणं, कुठली सरकारी नोकरी मिळणं एवढं पण सोपं नाही की म्हणतोय कष्ट करा. जो आपण एक ध्येय निवडतो ते ध्येय पहिल्यापासून सुरुवात करा आणि आई वडील असतील मुलाचे, त्यांना पण सांगतो की आज तुम्ही मुलं तुम्हाला 10 रुपये मागता, तुम्ही 15 रुपये देता, तुम्ही त्यांना 15 देऊ नका, 10च्या जागी तुम्ही 9 रुपये द्या. कारण त्यांना पण कळलं पाहिजे की आपल्या वडिलांच्याकडे 1 रुपये कमी आहे आणि 9 रुपये त्यांना जाणीव झाली पाहिजे की आपण काहीतरी केलं पाहिजे. नाहीतर तुम्ही 10च्या जागी 15 दिलं तर ते 15 रुपये दररोज तुम्हाला मागतील आणि ते परत त्यांचं वळण वेगळं लागते. त्यामुळे तुम्ही त्यांना जाणीव करून द्या की आपल्याकडे पैसे नाहीत, की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपलं भविष्य आपणच आहे, तुमचं भविष्य. त्याच्यामुळे प्रत्येकानं जिद्द अशी ठेवा की आपण ते पुढं काहीतरी झालंच पाहिजे सक्सेस. भरपूर जण म्हणायचे एवढ्या दिवस पळतोस तू, तुझं भरती नाही काय नाही. मी सांगतो की आता हा जी माझ्या अंगावर वर्दी आहे की आपल्या गावात तुम्ही बघताय की आता इथं जेव्हा आम्ही जम्मू काश्मीरला जातो तिथं घरातले ना, आम्ही त्यांच्या पूर्ण घरात गेलो ना, तिथली बोलवतात जेवण चहा वगैरे सगळं ते असं बोलवतात, पण आम्हाला ते मना असतं की त्यांच्या आम्ही घेऊ शकत नाही एवढं पण. आणि एवढं मला वाटत नव्हतं की मी एवढ्या पुढे जाईन की मी असं आपण वरती जाताना विमान बघतो की आपण काय म्हणतो आपली भाषा इच्छा आहे. आता मी सांगतो की मला पण वाटत नव्हतं की मी विमानातून, आपण जसं बस स्टँडला एस लागतात ना तसं तिथे विमान लागते, त्या विमानात आम्ही कुठल्या पण विमानात बसतो की असं की विमानातून बसायचं सोडा, मी विमानातून जंप पण करतो की एवढं आपल्याला जेव्हा आर्मीत जातो की कुठल्या स्टेटला जावं कुठे पण जावं, तुम्हाला कोण पासपोर्ट पण विचारत नाही काय नाही, तुम्हाला ऑल स्टेट फिरायला मिळतं. आणि आर्मीसारखी जी लाईफ आहे ते दुसऱ्या म्हणजे नोकरीत नाही, मला म्हणा दुसरी नोकरी, पण तुम्हाला सगळी दुनिया ह्या गोष्टी तुम्हाला सगळी दुनिया फिरायला मिळते. आणि त्याच्यामुळे तुम्हाला पण 10वी 8वी 9वी 10वी यांना बोर्डसाठी 10वीच्या बोर्डसाठी बेस्ट ऑफ लक. तुम्ही पण असं कष्ट करा आणि नंतर तुम्ही पण भरती होऊन असं पुढे या. आपल्या गावाला पण अभिमान आहे आणि तुमच्या घरातल्यांनी पण अभिमान आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद, जय महाराष्ट्र.